नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, खूप साऱ्या विद्यार्थ्यांना डाऊट आहे की मॅडम Result कधी येईल? तर Final Result आपला हा लवकरच येणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, अगदी जी आपल्याला टेंटेटिव्ह डेट सांगितलेली आहे 14 जून, तर त्या दिवशी अगदी Result लागणार आहे किंवा त्याच्या आधी पण लागू शकतो. कारण ही तसंच आहे. तुम्ही अगदी स्क्रीनवरती पाहू शकता, ही आजच न्यूज 4 जूनला आलेली आहे. की कोणती न्यूज आहे ही? मद्रास हायकोर्टनी ही पूर्णपणे न्यूज अगदी सांगितलेली आहे. वीज पुरवठा खंडित झाल्याबद्दल नीट UG परीक्षेच्या याचिकेवर मद्रास हायकोर्टाचा जो काही आपल्याला आदेश त्यांनी ठेवला होता, ते राखून ठेवला होता, त्याच्याबद्दल अगदी त्यांनी स्थगिती पूर्णपणे हटवलेली आहे आणि Result हा 14 जूनलाच लागणार आहे असंही अगदी मद्रास हायकोर्टाकडनं अगदी पूर्णपणे सांगण्यात आलेलं आहे. तुम्ही ते पाहू शकता, ही 4 जून म्हणजे आजच ही अगदी सांगण्यात आलेलं आहे अगदी न्यूजच्या मार्फत. तर त्यामध्ये त्यांनी असं सांगितलं आहे की अचानक वादळ आणि मुसळधार पावसामुळे वीज पुरवठा खंडित झाल्यामुळे शहर आणि त्यातील उपनगरातील 3 केंद्रांवरती नीट UG परीक्षेला बसलेल्या विद्यार्थ्यांनी पुन्हा परीक्षा देण्याची मागणी करणाऱ्या याचिकेवर मंगळवारी मद्रास उच्च न्यायालयाने आदेश राखून ठेवले होते आणि त्यासाठी त्यांनी आज सुनावणी त्यांनी तिथं केलेली आहे. अगदी निकाल जाहीर करण्यासाठी त्यांनी दिलेली जी डेट आहे त्यांनी 14 जून असं हे पूर्णपणे इथे सांगण्यात आलेलं आहे. तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता आणि त्यामध्ये कुठलेच अडथळे येणार नाही. अगदी 14 जूनला तुमचा Result declare होणार आहे असं हे मद्रास हायकोर्टच्या न्यूजमध्ये सांगण्यात आलेलं आहे. पण विद्यार्थी मित्रांनो, आम्हाला असं वाटतं की एकंदरीत 14 जूनच्या आधीच हा Result लागण्याची दाट शक्यता आहे. आणि त्यानंतर त्यांनी सांगितलेलं आहे की अगदी केंद्राने ही बाजू मांडलेलीच आहे. तर त्या ठिकाणी अगदी जे जनरल आपले जे सर आहेत त्यांनी राष्ट्रीय चाचणी एजन्सी NTAच्या वतीने अहवाल दाखल केला आहे. तर ज्यामध्ये म्हटले आहे की चौकशीतून असे दिसून आले आहे की असं अचानक झालेल्या नैसर्गिक वादळ किंवा पावसामुळे जो काही वीज पुरवठा आपला खंडित झाला होता त्याला वीज पुरवठा लवकर पूर्ववत करण्यात आलेला आहे असंही त्यांनी न्यूजमध्ये सांगण्यात आलेलं आहे. आणि या न्यूजमध्ये अगदी तुम्ही पूर्ण स्क्रीनमध्ये तुम्ही झूम करून वाचू शकता. पूर्णपणे त्यांनी मेन्शन केलेलं आहे की जे काही प्रॉब्लेम झालेले आहेत त्याच्यावरती त्यांनी अगदी पूर्णपणे तो त्यांचा पर्याय त्यांनी काढून अगदी त्याच्याबद्दल ते पूर्णपणे उठाव करून ती न्यूज पूर्णपणे बाजूला करून तुम्हाला अगदी Result आहे तो आहे त्याच डेटला ते जाहीर करण्याचं सांगितलेलं आहे, म्हणजे 14 जूनला असं हे पूर्णपणे त्या न्यूजमध्ये सांगण्यात आलेलं आहे. आणि जे काही MPचं मध्ये इंदोर या ठिकाणी सुद्धा ही घटना घडलेली आहे त्याविषयी सुद्धा अगदी ते उद्या Result येणारच आहे. तर त्या अनुषंगाने अगदी Result आपला हा टेंटेटिव्ह डेट म्हणजे 14 जूनपर्यंत लागणारच आहे, यात काही डाऊट नाही. पण आम्हाला असं वाटतं की त्याच्या आधीसुद्धा Result लागू शकतो. तर जसा NTAकडनं आपल्याला इंटिमेशन येतील त्या अनुषंगाने मी तुम्हाला अगदी यूट्यूबच्या मार्फत सांगणारच आहे. तर जे काही विद्यार्थी नवीन असतील आणि त्या विद्यार्थ्यांनी अगदी आमच्या ह्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा. गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा, त्यांनाही ह्याची अगदी Final Result कधी येईल त्याबद्दल अगदी पूर्ण कल्पना येईलच. आणि ज्या विद्यार्थ्यांना अगदी काउन्सिलिंग जॉईन करायचं असेल आमचं, त्या विद्यार्थ्यांनी अगदी Paid Counselling असा म्हणून मला मेसेज टाका आणि आमच्या पेड काउन्सिलिंग ग्रुपमध्ये पण सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता आणि तुमचं MBBS, BAMS, BHMS, BUMS, Physiotherapy, BDS असे प्रत्येक जे काही MBBSचे कोर्स, आपले मेडिकलचे कोर्सेस आहेत, त्याच्यामध्ये अगदी तुम्हाला डॉक्टर होण्याचं तुमचं स्वप्न पूर्ण होणारच आहे. अगदी जस्ट इलिजिबलवाले विद्यार्थीसुद्धा अगदी कॉन्टॅक्ट करू शकतात. त्यांना मी अगदी अदर राज्यांमध्ये सुद्धा कमी बजेटमध्ये आणि कमी मार्कमध्ये सुद्धा ॲडमिशन्स करून देत आलेली आहे. आणि यावर्षी पण खूप साऱ्या विद्यार्थ्यांचे कॉल मेसेज येत आहेत की मॅडम, आम्हाला मार्क कमी आहेत आणि आम्हाला ॲडमिशन घ्यायचं आहे. तर खूप साऱ्या विद्यार्थ्यांची सध्या अगदी काउन्सिलिंग जॉईन केलेलं पण आहे आणि बऱ्याच विद्यार्थ्यांना अगदी माहिती नसेल तर तुम्ही अगदी नक्कीच इतरांना पण हा व्हिडिओ सेंड करा, त्यांना ह्याची पूर्णपणे कल्पना येईल. तर असे कोणते राज्य आहेत की त्या ठिकाणी अगदी कमी बजेटमध्ये आणि कमी मार्कावरती सुद्धा MBBSला ॲडमिशन्स होतात, अगदी त्याच्याविषयी अगदी डिटेल्स तुम्हाला मी अगदी 1 to 1 कॉलिंगवरती पण सांगणारच आहे. तर अगदी ज्या विद्यार्थ्यांना कॉल मेसेज करायचा आहे त्या विद्यार्थ्यांनी नक्कीच करू शकता. मी माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, व्हॉट्सअप लिंक पण दिलेली आहे, त्याही लिंकला तुम्ही अगदी क्लिक करून जॉईन होऊ शकता आणि वरचीवर डेलीचे नवीन अपडेट्स पाहू शकता. तर okay future doctors, all the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.